Hello my YouTube family, कसे आहात सर्वजण? sonali lifestyle मध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आणि आज रविवारचा दिवस, सर्व घरातली कामे आवरली आणि सकाळपासून मी काही ब्लॉगला शूट केलं नव्हतं, कारण की घरी पाहुणे पण आले होते. मग त्यांचा आमचा नाश्ता वगैरे पण झाला, पण त्यांचा अचानक काल कॉलच आला. यांचे भाऊ आहेत जे लंडनला असतात, मावशीचे मुलं लंडनला आहेत, तर त्यांची वाईफ आणि ते आलेले. मग समोसे वगैरे आणलेले आणि चहा वगैरे. मग थोडा वेळ गप्पा गोष्टी केल्या त्यांच्यासोबत, टाईम गेला तेवढा आणि टाईम तेवढा स्पेंड झाला. मग तेवढं काही शूट करता नाही आलं, कारण की बरं नाही वाटत पाहुणे आल्यानंतर, खूप दिवसातून आलेले होते. आणि मग ते गेल्यानंतर मग आता मी ब्लॉगला सुरुवात करत आहे. आणि आज मी ही साडी नेसली आहे, आज मी ही साडी नेसली आहे तुम मिले लहरिया ते त्याच्यामधली, आणि पाहू शकता. आणि ही साडी कशी वाटत आहे तुम्हाला ते नक्की मला सांगा. चेंज वगैरे केलं आणि नाश्त्याचं सकाळचं सर्व भांडे आवरून घेते आणि नंतर पटापट भाजी आणि चपाती बनवून घेते. आणि मग ती साडी मी आता चेंज केली, कशी वाटली ती तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. चला मग बाकीचं आवरून घेते. सकाळची सर्व नाश्त्याची भांडी पण राहिली होती आणि बाकी मग कसं ते त्यांचं यायचं अचानक ठरलं पाहुण्यांचं, त्याच्यामुळे चहा नाश्ता करायचा होता. आमचा तर नाश्ता वगैरे झाला, पण बाकीच्या गोष्टी सर्वच बाकी होत्या. आणि मग सकाळचे मग ते आमचे पण नाश्त्यांचे प्लस त्यांचे पण नाश्त्यांचे, मग एकत्र खूप भांडी साचून गेली. मग मी ही भांडी सर्व आता क्लीन करून घेत आहे, कारण की मग किचनमध्ये भांडे खूप पसारा दिसला की मग खूपच मला नाहीच आवडत. मग मी पटापट म्हटलं आवरून घ्यावं. आणि त्या आद्विकचं चाललं हे खाणं ते खाणं, मस्ती चालली, तो तर अजिबात कामच करू देत नाही, हे दे ते ते चालूच असतं.
आणि मग त्यांच्यासाठी मी समोसा बाहेरूनच मागवला, समोसा आणि ढोकळा बाहेरून मागवलेला होता, कारण की सकाळी मग आम्ही पोहे केले होते. मग त्याच्यानंतर म्हटलं जाऊ दे आता बोलण्यामध्ये टाईम जाईल, मग आम्ही बाहेरूनच मागवून घेतला नाश्ता आणि चहा वगैरे घेतला. मग थोडा वेळ गप्पा गोष्टी केल्या, मग गेले ते सर्व. मग नंतर हे मी जी साडी नेसली होती ती तुम क्या मिले त्या त्याच्यामधली आहे. कशी वाटली ती तुम्हाला नक्की सांगा. आणि मला तर आवडली, खूप सॉफ्ट आणि खूप फ्रेश कलर आहे त्याचे, मस्त वाटत होते. चला मग आता सर्व भांडे भिंडे आवरून झाले आता माझे. मी आता मग म्हटलं चपाती भाजी पण करून घेईल. त्याच्यानंतर किचन ओटा आधी क्लीन करून घेते, गॅस ओटा वगैरे पुसून पासून.
प्रकारे किचन सर्व क्लीन झालं आहे, पाहू शकता मस्त. आणि आता बघते मी भाजी करते. या आहे दोडके आहे तीन, भेंडी आहे, पालक आहे. दोडके करून घेते पटापट.
एकदम बारीक बारीक दोडके कोवळे होते आणि मग मी ते वरचं साल आता धुवून घेतले, आधी वॉश करते. कोणतीही भाजी असली की आपण वा वॉश करून घ्यायची असते. त्याच्यानंतर मग मी त्याचं वरचं छिलून घेते. छिलून घेतल्यानंतर मग नंतर सुरीने कापून घेणार, त्याचे कट करणार आहे त्याला. आणि याची चटणी बनवणार आहे आज, कारण की ते खूपच छोटे छोटे आणि थोडेसेच होतं, म्हणून मग म्हटलं भाजी नाही होणार, मग याची चटणी बनवते मी. आणि कशा प्रकारे चटणी बनवते ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि मला नक्की सांगा की या दोडक्याची चटणी तुम्हाला कशी वाटली. आणि मी तर खाली खूप छान म्हणजे टेस्टी लागते, मी आधीपासून करत आलेली आहे. एक दोन दोडके राहिले तरी आपण बनवू शकतो आणि एक दोन चपात्या आपल्याकडून खाल्ल्या जातील, कारण की एवढी टेस्टी लागते चटणी. आता पहा तुम्ही कशा प्रकारे मी बनवते आणि नक्की करून पहा.
आता मी थोडी जिरे टाकते, थोडी मोहरी, लसूण, कढीपत्ता, कांदा घालून घेते. सिंपल चटणी टाईप करते मी, दोडक्याची चटणी. कांदा लसूण मसाला एक चमचा घालते, मिर्च पावडर अर्धा चमचा, हळद थोडीशी, दोडका घातला. ते याला वाफेवरच शिजू देऊ मस्त आपण मीठ घालून.
इकडे दोडक्याची चटणी बनत आहे, वाफेवर ठेवली आहे मी. तोपर्यंत इथं चार पाच चपात्या बनवून घेत आहे. आणि मग आद्विकला पण दूध चपाती खाऊ घालावला घालेल मी आता, त्याला पण मग झोपवायचं. सकाळी आज लवकरच उठून गेला तो. आणि मस्त तिकडे वाफेवर झाल्यानंतर गरम गरम चपात्यासोबत तर तुम्ही चटणी खाऊन बघणार तर खूप टेस्टी लागते आणि नक्की करून बघा.
चटणी आपली रेडी झाली आहे आणि खूप छान लागते ही अशी चटणी, दोडक्याची चटणी आहे. मला छान मस्त जी चटणी केली होती ती खूप छान होती. आणि मग जेवण झाले, आता आद्विकला झोपवते आणि हे फॅस फेस पॅक पण लावणार आहे आणि कशा प्रकारे फेस पॅक लावते ते पण तुम्हाला दाखवते, कोणतं लावणार आहे ते पण. चला मग बोलते तुम्हाला थोड्या वेळात. हा फेस पॅक मी जो लावलेला आहे त्याच्यासाठी मी तांदळाचं पीठ घेतलं, जे घरच्या घरी दळून घेतलं आहे मिक्सरमध्ये. आणि मग ते पीठ घेऊन त्याच्यामध्ये मी थोडं मध आणि हळद टाकलेली आहे आणि मस्त त्या दुधामध्ये पेस्ट केली आणि हा चेहऱ्याला लावली. खूप इफेक्टिव्ह आहे हा फेस पॅक आणि तांदूळ खूप छान इफेक्टिव्ह देतो, स्किन खूप ग्लो करते. आणि हा मी आठवड्यातून एकदा हा फेस पॅक लावत असते. आणि आता चला मग पंधरा मिनटासाठी ठेवते आणि मग पंधरा मिनटं झाल्यानंतर मी फेस वॉश करेल आणि मग तुम्हाला दाखवते. बघा मी आता चेहरा वॉश केला आणि पाहू शकता स्किन किती ग्लो करते आणि खूप छान इफेक्टिव्ह देणारा हा फेस पॅक आहे. नक्की ट्राय करा, तुम्हाला हा आवडला असेल तर. आणि बघू शकता तुम्ही स्वतःच बघा. तिथून चेहरा कधी पण आपण वॉश केल्यानंतर टॅप टॅप करायचा असं नेहमी आपल्या टॉवेलने. कधीच चेहरा एकदम असं घासून हे पुसायचं नाही, टॅप टॅप करूनच पुसायचा. त्यानंतर मग मी चेहरा धुतल्यानंतर आता घरच्या घरी काही दुसरं यूज करत नाही, मग मी गुलाबजल आणि याच्यामध्ये ग्लिसरीन टाकले आहे, हा स्प्रे बनवला आहे आणि स्प्रे करून घेते. आता असाच हा चेहरा राहू देईल, म्हणजे काहीच आता लावणार नाही मी चेहऱ्याला. आणि घरी मी वॉश जेव्हा स्कूलमधून येते वॉश करून टाकते आणि हा स्प्रे मारून घेते, मग दिवसभर छान पण असतो मस्त आणि मस्त वाटते एकदम. चला मग बोलते आता तुमच्याशी, स्वयंपाक करते आता मी. आता किचनमध्ये आले मी, जेव्हा फेस पॅक लावला तेव्हाच ॲक्च्युली भाजी पण टाक टाकली आणि पाहू शकत थांबा मी तुम्हाला दाखवते की केली आहे. आणि मग वाफेवर ठेवलं की मी असं पाणी असं प्लेटमध्ये ठेवते आणि मग ते असं याच्यामध्ये घालत असते गरम करून थोडं थोडं.
आणि हे दोन वेळेस मी केलं. मस्त बटाटा पण एक चिरून टाकला आणि अशा प्रकारे ही मटकी केली मी. आणि आता याच्यासोबत चपाती करेल आणि भात थोडा करेल.
मटकीची भाजी करून घेतली. आता भात एकीकडे लावून घेते. म्हटलं थोडा वेळ वरती आदू पण खेळतो, वरती जाऊ थोडंसं. मी साडेपाच पावणे सहापर्यंत म्हणजे माझं साडेसहापर्यंत स्वयंपाक मी रेडी करून घेते, कारण की मग यांच्यासाठी पण वेळ द्यावा लागतो मला. मग इथे मी भात वॉश करत आहे आणि भात पटापट ठेवून घेते, कारण की मग त्यांना पण खेळायला वरती सारखं सांगतात चल मम्मी चल मम्मी. मग कधी कधी गार्डनला नेता येत नाही, मग वरती टेरेसवर मोकळं असल्याने मग वरती खेळतात, बॉल वगैरे खेळत असतात, काही ना काही त्यांचं खेळ त्यांचं चालू असतं. चला मग माझा पटापट स्वयंपाक झाला की मी तुम्हाला जाते वरती आणि दाखवते वरचा व्ह्यू कसा आहे. चला मग बोलते तुमच्याशी वरती गेल्यानंतर. खूप छान आहे आणि तुम्ही नक्की बघा, खूप हिरवंगार डोंगर पण त्या साईडने आणि खूप छान वाटतं. आणि चला वरती गेल्यावर मी तुम्हाला दाखवते सर्व काही. आणि इथं माझ्या आदूची चालली आहे मस्ती, तो खूपच बडबड आहे, हे कर कसं आहे ते कसं आहे, त्याची बडबड चालूच असते. आणि कधी कधी येतो कंटाळा बोलायचा, मग शांत मला नाही माहिती सांगून देत असते, पण तो तरी हट्टपणा करतो. चला मग बोलते वरती गेल्यावर. आता स्वयंपाक करून वरती आली. इथं बघ बघू शकता वरती विमान चाललं आहे, आमच्या जवळच विमानतळ आहे. आणि बघा हा पाठीमागचा परिसर आहे. इकडे खूप सारे इथं हा इथून पुढे मिलिटरी एरिया सुरू होतो. आणि हे डोंगर आहे. आम्ही एकदा गेलो तो डोंगरात, तिथला पण व्हिडिओ शेअर केला आहे मी तुमच्यासोबत. आणि खूप हिरवंगार आहे, खूप छान वाटतं इथे. मला तर फार आवडतं. वरती आल्यावर आम्ही मग मस्त एन्जॉय करतो आणि मुलं पण मग खेळत असतात. आणि पाहू शकता आजूबाजूचा परिसर कसा आहे माझ्या घराच्या आजूबाजूचा, खूप छान वाटतं. मग मस्त निवांत हवा हवा पण खूप छान येते आणि निवांत वातावरणामध्ये असं थोडा वेळ बसून टाईम स्पेंड करायला पण मला फार आवडतं. आणि मग पाहू शकता अशा प्रकारे आहे आमचा वरचा टेरेस.
तर आम्ही वरती आलो आहे, मस्त वडापाव वगैरे खाल्ला आणि दिशू आणि आद्विक मस्त खेळत आहे. आणि मग अशा प्रकारे हा व्ह्यू आहे आणि तुम्ही मागं बघू शकतात, त्या मागच्या आम्ही डोंगरावर तिकडे गेलो होतो. आणि इकडे मिलिटरीवाल्यांची फायरिंग वगैरे पण चालू आहे आणि खूप छान. चला आता थोडंसं आद्विकला आणि दिशू खेळताय, मग थांबले मी इथे.
चला आता सर्वांची आमची जेवणं झाली, मटकीची भाजी वगैरे खाल्ले. आणि आता चला ब्लॉग इथेच एंड करते. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझ्या ब्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.